विचारांचं एक स्वतंत्र मानसशास्त्र आहे. माणूस विचार कसा करतो, विचार कसा करायचा थांबतो, विचार करायचा थांबला हे कळत कसं नाही, किंवा खूप विचार करत राहतो, अति विचार करत राहतो, इतका विचार करत राहतो की त्यातनं काही निष्पन्न होत नाही. म्हणजे विचार कसा करायचा हा आजच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा शैक्षणिक मुद्दा आहे. म्हणजे आपल्याला शिक्षणाने विचार कसा करायचा हे शिकवलं पाहिजे. अर्थात शिक्षण आपल्याला ते शिकवतं असं नाही, पण आपल्याला अल्टिमेटली आपल्याला काय करायचं असतं तर आलेला प्रश्न कसा सोडवायचा, आणि प्रश्न सोडवण्याची कला म्हणजे विचार करण्याची कला. आता विचार करत असताना कधी कधी मनाचा गोंधळ होतो. तो गोंधळ एक विशिष्ट प्रकारचा असतो. त्याला मानसशास्त्रामध्ये कॉग्निटिव्ह डिझोनन्स असं म्हणतात. म्हणजे कसं आहे, एक रिझोनन्स नावाची गोष्ट असते ते आपल्याला माहिती आहे. म्हणजे कसं की आपण दोघं एकमेकांशी गप्पा मारत बसलोय, मित्र मित्र, आणि आपल्या कॉग्निटिव्ह रिझोनन्स लक्षात येतो, अरे तुझे आणि माझे विचार सारखेच आहेत. आपण कधी कधी एकच रिॲक्शन एकाच वेळेला पटकन देतो आपल्या नकळत, म्हणतो की अरे वा, I resonate with you, म्हणजे माझे आणि तुझे विचार यांची वेवलेंथ एकच आहे. पण प्रत्येक वेळेला होतं असं नाही. आणि मग असं जर झालं तर त्याला वैचारिक विसंगती किंवा कॉग्निटिव्ह डिझोनन्स म्हणतात. आता वाटतं तितकी ती गोष्ट सोपी नाही आहे. म्हणजे कसं आहे की गोंधळ होतो म्हणजे काय, तर माझ्या मनात विचार एक असतो, परंतु त्या विचारानुसार मला करायचं असतं असं नाही. म्हणजे मी ठरवलेलं असतं काय करायचं, परंतु ते मला करता येत नाही, कारण दुसरा कोणतरी त्याच्याबरोबरचा विरुद्ध विचार आपल्याला खेचतो आणि मग आपल्याला कळत नाही मी करू तरी काय. साधं उदाहरण देतो आणि त्यातनं आपली स्वतःची कशी लबाडीनं सुटका करून घेतो हे पण सांगतो, आणि कशी लबाडी आपण टाळायची हे पण आपल्याला शिकायचं आहे. म्हणजे मन आपलं कसं स्वतःची लबाडी करतं ते बघा. समजा मी खूप सिगरेट ओढतो आणि मला सगळ्यांनी सांगितलं एवढी सिगरेट ओढू नको बाबा, तुझ्या छातीवर काय कॅन्सर होईल, अमुक होईल, तमुक होईल, खूप पुष्कळ होईल. पण मी त्या सिगरेटच्या दुकानाजवळ गेलो की मला कळत नाही मी कधी सिगरेट ओढायला सुरुवात केली. आणि मग मी म्हणतो अरे मी ठरवलं होतं की सिगरेट तर ओढायची नाही, पण आपण सिगरेट तर ओढतो. आपण ठरवलं होतं हे करायचं नाही, पण तसंच तर करत राहतो. आपल्या मनाने थोडं अस्वस्थ होतं की अरे आपण ठरवतो तसं करत नाही. म्हणजे आपल्याला दोन विचारांच्या परस्पर विरोधी विचारांच्या कचाट्यात आपण सापडतो आणि मग आपण काय करतो, लबाडी करतो. काय करतो लबाडी? आपली जी सवय असते ना ती आपण सोडत नाही.
मग आपण काय म्हणतो, हां, सिगरेटमुळे म्हणजे धोका असतो, पण सगळ्यांनाच कॅन्सर थोडीच होतो, किंवा ज्यांना ज्यांना कॅन्सर झालाय ते पूर्वी सिगरेट थोडीच ओढत होते. अशी काहीतरी आपण एक त्यातनं युक्तिवाद करतो आणि स्वतःची फसवणूक करून घेतो आणि आपल्या मनातली विसंगती मिटवतो. अरे कुछ नहीं होता यार, सिगरेट पिओ, कुछ नहीं कुछ नहीं, ठीक है, कल से कम पिओ, हां कल से ठीक. तो कल कधी येत नाही. म्हणजे आपण आपल्या मनातले वैचारिक विसंगती दूर करण्याकरता कुठचा तरी एक मुद्दा आपल्या मनाशी पक्का धरून ठेवतो आणि त्याने काय होतं, विसंगतीमुळे मनात निर्माण झालेली अस्वस्थता असते ती आपण दूर ठेवतो आणि आपल्या सवयी चालू ठेवतो. मी सांगितलं एखाद्या व्यक्तीला की अरे अमुक अमुक माणूस आहे ना, तो काही बरोबर नाही आहे किंवा तो ठीक नाही आहे, तर तो सांगतो की असं नाही रे, तो माझ्याशी तर चांगला वागला. आता काय आहे, मी काय म्हटलं, अमुक एक व्यक्ती बरोबर नाही आहे, आणि माझ्या मित्राने काय सांगितलं, तसं नाही रे, तो चांगला आहे. आता माझ्या मनात विसंगती निर्माण झाली की माझं असलेलं मत माझ्या मित्रापेक्षा वेगळं आहे आणि तो अगदी ठासून सांगतोय आणि मी पण ठासून सांगतोय. मग अशा वेळेला आपण काय करतो, हां अरे तुझ्याशी तो ठीक वागला असेल पण बाकीच्यांच्या बाबतीत फारच वाईट वागतो, हां मला तसा अनुभव आहे आणि मला वाटतं ना माझा अनुभव आहे ना, मग आपण एक लोणकडीत थाप मारतो, अरे खूप लोकांनी मला सांगितलं तो काय बरोबर नाही आहे, तू पण जरा जपून राहा. हां, मनातली विसंगती असते ना की आपण एक बोलतो पण आपला अनुभव वेगळा असतो, की कानावर पडणारी गोष्ट वेगळी असते. मग आपण काय करतो, आपण विचार करून ती विसंगती दूर नाही करत, आपण पुरावे शोधत नाही, आपण अधिक अभ्यास करत नाही, आपण अधिक चांगलं विश्लेषण करत नाही. त्याऐवजी आपण आपले जे जुने संदर्भ आहेत, जुने विचार आहेत त्यांना पकडून ठेवतो आणि आपल्या मनातली वैचारिक विसंगती लबाडीनं दूर करतो. लबाड असतं बरं का मन, आपण आपल्या लबाड मनापासनं आपल्याला स्वतःला वाचवायचं असतं आणि विचार कसा करायचा, तर्कशुद्ध, तर्कनिष्ठ, वास्तवाला धरून प्रॅक्टिकल, व्यावहारिक शिकावं लागतं, शिकता येण्यासारखं असतं.